धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज अमरावतीमध्ये राज्यस्तरीय धनगर समाज अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले. मराठा आरक्षणाप्रमाणे धनगर समाजाच्या आरक्षणाची एस टी प्रवर्गात अंमलबजावणी करा, यासोबतच केंद्र सरकारने धनगरांसाठी योजना आखली होती, मात्र त्याची अंमलबजावणी होत नसल्याने ती योजना शेवटच्या धनगर बांधवापर्यंत पोहोचली नाही. त्यामुळे ती योजना शासनाने शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवावी हे दोन ठराव या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये एकमताने पास करण्यात आले व आता या ठरावाची प्रत राज्य व केंद्र सरकारला सुद्धा पाठवण्यात येणार असून त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी या ठरावात करण्यात आली. यावेळी संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी धनगर बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी राज्यभरातील धनगर समाजातील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन राज्य संघटक संतोष महात्मे यांनी केले होते.
आज धनगर समाज संघर्ष समितीचं राज्यस्तरीय अधिवेशन झालेलं आहे, जे अमरावतीत संतोषजींनी, संतोष महात्मे जे जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते त्यांनी हे या इथे अमरावतीत घेतलेलं आहे. त्याचं नियोजन सर्व महाराष्ट्रातून धनगर समाजाच्या प्रत्येक जिल्हाध्यक्ष आमचे आणि इतर पदाधिकारी होते उपस्थित, आणि सगळ्यांचं मिळून असं म्हणणं आहे की सरकारने आरक्षण, आमचं धनगरांचं आरक्षण देतो देतो म्हणताना आता इतके वर्ष झाली, मराठ्यांचं आरक्षणासाठी खास करून एक अधिवेशन घेतलं जातं. मराठा त्यांना आरक्षण मिळालं त्याच्याबद्दल आम्हाला आनंद आहे, त्यांना मिळायला पाहिजे, वेगळं असं मिळायलाच पाहिजे, पण त्याच्यासोबत आमच्या आरक्षणावर साधी चर्चा होत नाही आणि त्याच्यामुळे सरकारकडे आम्ही हा मांडणार आहे की आमच्यासोबत बैठक घेऊन तात्काळ कसं देता येईल, नाहीतर मग समिती बसवा, असं करा तसं करा, याच्याऐवजी सरळ तात्काळ कसं देता येईल, जसं की मराठ्यांना देण्यात आले लवकरात लवकर तसंच या पद्धतीने धनगरांना पण देण्यात यावं. तसंच दुसरं असं की जे आदिवासींना तेच धनगरांना, या हिशोबाने एक हजार कोटीच्या योजना सरकारने ज्या आदिवासींना होत्या त्या दिल्या, पण हे एक हजार कोटी अजूनही शेवटच्या माणसापर्यंत पोचले नाही. ते पोचवण्यासाठी चार मंत्रालय येतात या योजनांसाठी, वेगळे वेगळे. वन विभागाचं जे चराई क्षेत्र आहे त्याचा वेगळा येतो, मेंढी शेळी मेंढीच्यासाठी जे आहे पशु वैद्य पशु मंत्रालय येतं, महसूल विभाग येतो, नंतर तसंच ओ बी सी मंत्रालय येतं, अर्थ मंत्रालय येतं, इतक्या मंत्रालय येतात, त्याच्यामुळे त्याचा पाठपुरावा करणं कठीण होतं. आणि म्हणून एक खिडकी योजनेप्रमाणे एक महामंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महामंडळ, ज्याला एक तीन गोष्टी कमीत कमी पाहिजे, एक अध्यक्ष, एक सचिव आणि एक हजार कोटी, जर सचिव I S officer राहिले तरच ह्या योजना शेवटपर्यंत पोहोचू शकते. या दोन ठराव आम्ही या इथे पास केलेले आहे आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करण्यात आला.
धनगर समाज
म्हणूनच न्याय दिलेला नाही हा बरोबर असलं तरी त्याच्यासाठी जे आम्ही सांगितलं आरक्षण ते आहे. आणि जरी मी भारतीय जनता पार्टीचा असलो तरी समाजामुळे माझं अस्तित्व आहे, त्याच्यामुळे समाजाच्या आरक्षणाचा पाठपुरावा आम्ही निश्चितच करू. याच्या आधी आंदोलनं झालेली आहे, आत्ताही आंदोलनं होतीलच, पण आमच्या या दोन मागण्या जर पूर्ण केल्या तर आम्ही समा समाज म्हणून, धनगर समाज म्हणून सरकारसोबत निश्चित आहोत. पण या दोन मागण्या, आरक्षण आणि एक हजार कोटीच्या योजना, या जा तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे. या दोन मागण्या
अंमलबजावणी झाली.
मला ते सांगायची पण आवश्यकता राहणार नाही, कारण सरकार जेव्हा लोकांना कळेल की आपल्याला काही मिळालेलं नाही तर लोक विरोधात जाणारच आहे. पण मला विश्वास आहे की सरकार याच्यावर ताबडतोब तोडगा काढेल आणि या योजना पोहोचवण्याचं काम करेल.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.